हॅलो एव्हरीवन, मी आहे स्नेहल आणि हा आहे माझा फॅमिली ब्लॉग. आज मी जाणार आहे अहिल्यानगरमधील सगळ्यात फेमस आणि फेवरेट, नागरिकांचं फेवरेट, नगरकरांचं फेवरेट हॉटेल जय हिंद हॉटेल. केडगाव रोडवरती जो मनमाड रोड पण आहे बघा, तिथे एक प्रसिद्ध हॉटेल आहे जय हिंद. तिथे आम्ही चाललो आहे आणि तिथे जाऊन आम्ही छान छान पदार्थ ऑर्डर करणार आहोत तुमच्यासोबतच आणि मी तुम्हालाही दाखवते. तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल सोशल मीडियावरती खूप जास्त फेमस हॉटेल आहे ते. हा माझा भाऊ रेडी झाला आहे, इथे वियाना रेडी झाली, तिची थोडीशी तब्येत पण ठीक नाही वाटत आहे, तर आम्ही रेडी झालोय आणि आता आम्ही निघतोय. चलो बाय बाय.
काय झालेलं आहे?
हे बघा, पुणे शिर्डी रोडवरती सुप्रसिद्ध हॉटेल जय हिंद, नगरमधील सगळ्यात फेमस हॉटेल जे आहे ना, जिथे तुम्हाला मटन थाळी, चिकन थाळी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी मिळतात. आणि जे मोठे मोठे टेम्पो रस्त्याने जाताना इथे थांबतात ना, हे पाहिजे इथे असे टेम्पो जे थांबतात त्यांच्यासाठी अशी बसायची व्यवस्था सुद्धा केली आहे. इथे दमवरती त्यांनी बिर्याणी लावली आहे आणि आता आपण आतमध्ये जातो. आतमध्ये आल्यानंतर मग इथे तुम्हाला रिसेप्शनवरती मिळतील. यांना तर तुम्ही ओळखतच असाल, फेमस, मोस्ट फेमस. आणि हे दोघं जण इथे तुम्हाला भेटतील. जर सगळ्यात अगोदर इथे सूप आलाय, चिकनचं सूप, आणि दिसतानाच इतकं छान दिसतं, यम्मी वाटतंय बघा. बघा एंजलला काही बरं वाटत नाहीये आणि ते सूप पिते.
सूप दे ना तिला, सूपनी छान वाटतं.
तिलाच देते पण गरम आहे म्हणते. आता थोडासा थंड होऊ दे, चल. खूप गरम आहेत. तुम्हाला दाखवते. बापरे, किती मस्त दिसतंय एकदम हाताने असं मऊ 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 वाटते आणि खूप छान असं पटकन खाऊ असं वाटतं एकदम. सी. मस्त, खूप छान. असं ठेवते मी इथे. हे पहा. खूप छान आहे. असं म्हणजे खोबरं कसं एकदम बारीक असं तुटतं तसं बनवलं, एकदम क्रिस्पी, जास्त तिखट नाही, कुरकुरीत. फिश है, आ जाओ, आपको भी खिलाती हूँ, आ जाओ. आपको फिश खिलाती हूँ. बाहेर जायचं.
चिकन.
बरं, खाओ.
हा जो फिश आहे ना, खूप टेस्टी आहे, क्रिस्पी लागतोय, म्हणजे असं खूप काटे पण नाही आहेत. तोडायचा आणि डायरेक्ट खायचा, मस्त वाटत होतं एकदम. गरम आहे खूप, पण हे थांबवलं जातं हे ना, खाऊशीच वाटतंय, सारखं सारखं खातच राहूशी वाटतंय. एवढे सगळे फिश होते ना, याच्यामध्ये अर्धे तरी मीच खाल्ले असतील. हा आहे चिकन मटन खरडा ना, मटन खरडा आवडला का अभिषेक तुला?
मस्त आहे, एकदम टेस्टी, छान आहे. मला घेते का नाही?
हा.
छान आहे मटन खरडा, खूप सुंदर आहे. कोंबडा.
अख्खा फुल कोंबडा.
गावरानी हा.
गावरान ते पण फुल कोंबडा ते पण. बघा इथे फिश आणि कोंबडा. आता कोण खाणार आहे एवढं सगळं? श्रेया, एवढं सगळं आपल्याला संपवायचंय, संपवावंच लागणार आहे, संपवणारच आहे. चल बच्चा, आपको क्या चाहिए? नहीं है नहीं, अभी अगर तुमने नहीं खाया ना, थोडंसं ताप आलं त्याला.
खाल्लंय.